नमस्कार मित्रांनो, आजची कविता आहे पैठणी आणि कवयित्री आहेत शांता शेळके. शांता शेळके ह्या एक प्रतिभासंपन्न मराठी कवयित्री होत्या. याशिवाय त्या एक प्राध्यापिका, संगीतकार, लेखिका, अनुवादक, बालसाहित्य लेखिका, साहित्यिक आणि पत्रकार होत्या. तर पैठणी. फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली. फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली. जिथे आहे जुने कपडे, कुंचा टोपडी शैलेशाली. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये ही पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्मवास. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्मवास, ओळखीचा अनोळखीचा जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण. पैठणीने या जपले एक तन एक मन. खसिण्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. शेवंतीची चमेलीची आरस पदरा आडून हसली. वर्षामागून वर्षे गेले संसाराचा सराव झाला. वर्षामागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा ल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अव्हेपणी मरण आले, माझ्या आजीचे सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवटाळून. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवटाळून. मऊ रेशमी स्पर्शांमध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा. पैठणींच्या चौकड्यांनो आजीला माझे कुशल सांगा. पैठणींच्या चौकड्यांनो आजीला माझे कुशल सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.